साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आदिवासी उन्नती सेवा मंडळामधील सेवकांची सहकारी पतसंस्था राजूर या पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा राजूर येथील संस्थेच्या सभागृहामध्ये खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे. संस्थेचे विश्वस्त माजी आमदार तथा अमृतसागर दूध संघाचे चेअरमन वैभवराव पिचड यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी अकोले आदिवासी उन्नती सेवा मंडळाचे विश्वस्त तथा सेक्रेटरी मंगलदास भवारी सर, तसेच संस्थेचे अध्यक्ष भरतराव घाणे, संस्थेचे उपाध्यक्ष सी बी भांगरे सर, खजिनदार पांडुरंग खाडे, संस्थेचे संचालक गणपत भांगरे, भरत घोरपडे तसेच सुनील सारुक्ते आदी या ठिकाणी हजर होते. पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवाचं औचित्य साधत सभासदांना सहा टक्के याप्रमाणे रोख स्वरूपात लाभांशाचं वाटप करण्यात आलंय. प्रत्येक सभासदाचा दहा लाख रुपयांचा अपघाती विमा काढण्यात आला. संस्थेमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि सभासदांच्या मुलांचा सत्कार सन्मानचिन्ह रोख स्वरूपात बक्षीस देऊन करण्यात आलाय. आदिवासी उन्नती सेवा मंडळ राजूर या संस्थेमधील मुख्याध्यापकांचा सन्मान यावेळी करण्यात आला. या प्रसंगी विकास पवार यांना विशेष साहित्य पुरस्कार मिळाल्याबद्दल आणि दत्ता जाधव यांची महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पतसंस्थेच्या वतीनं सन्मान करण्यात आला. प्रास्ताविकामध्ये पतसंस्थेचे चेअरमन सुधीर कानवडे यांनी सभासदांनी कर्जाची नियमित परतफेड करण्याचं आवाहन केलंय. संस्थेचे सेक्रेटरी संजय कडलक यांनी सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. सर्व सभासदांना स्नेहभोजनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या निमित्तानं राजेंद्र खाडे, श्रीमती सुरेखा खिल्लारी, अशोक भालेराव, ज्ञानदेव पिचड, सुरेश भांगरे तसेच विक्रम आरोटे, श्रीमती मीनाक्षी पाटील, मारुती तातळे, सुखदेव बोराडे, शिरीष पाबळे, प्रल्हाद नेहे या उपस्थित मुख्याध्यापकांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पतसंस्थेचे chairman Sudhir Kanwade, vice chairman Ramdas Bambale तसेच संचालक दत्ता जाधव, मच्छिंद्र शिंदे, किरण चौधरी, अशोक नाईकवाडी, चंद्रशेखर टकले, गणेश गायकवाड, गणेश मैड, श्रीमती मीनाक्षी पाटील, श्रीमती बेबी हसे, पतसंस्थेचे सेक्रेटरी संजय कडलक आदींनी प्रयत्न केले. यावेळी सर्व मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, सभासद या ठिकाणी उपस्थित होते. सूत्रसंचालन संचालक दत्ता जाधव सर यांनी केले तर आभार किरण चौधरी यांनी मानले आहेत. सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.